Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
बोटोणी येथील हिन्दरत्न स्केटिंगपटू मनस्वीचे मारेगाव वणी नगरीत ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत. बोटोणी ते वणी तीस किलोमीटर अंतर स्केटिंग करत गाठले अवघ्या दोन तासात. मारेगाव तालुक्यातील बोटोणी येथून निघालेल्या स्केटिंग फॉर युवा या प्रेरणात्मक कार्यक्रमाअंतर्गत स्केटिंग रॅलीमधील मुख्य आकर्षण सात वर्षीय हिंदुरत्न स्केटिंगपटू मनस्वीचे दिनांक तेवीस जानेवारीला मारेगाव नगरीत ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले असून मनस्वीने अवघ्या दोन तासात बोटोणी ते वणी हे तीस किलोमीटर अंतर गाठले. त्यामुळे सात वर्षीय मनस्वीचे तालुक्यात सर्व स्तरातून कौतुक होत आहे. दरम्यान तेवीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता तहसीलदार उत्तम निलावाड तथा पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांनी स्केटिंग फॉर युवा या प्रेरणात्मक संदेश देणाऱ्या सात वर्षीय हिंदुरत्न स्केटिंग चॅम्पियन मनस्वी व मनस्वीच्या स्केटिंग रॅलीला अनेकांच्या उपस्थितीत शुभेच्छा देत हिरवा झेंडा दाखवून स्केटिंग रॅलीला सुरुवात करण्यात आली. मनस्वीने रोलर स्केटिंगमध्ये अनेक जागतिक विक्रम आपल्या नावावर केले असून ती जगातील सर्वात लहान गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर असून इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट दोन हजार एकवीस, नॅशनल स्केटिंग चॅम्पियन दोन हजार तेवीस आणि नुकतेच सुवर्णपदकाचे शतक पूर्ण केले आहे. दरम्यान स्केटिंग रॅली बोटोणी ते वणी तीस किलोमीटर लांब टप्पा अवघ्या दोन तासात मनस्वीने गाठला असून राज्य महामार्गावरील शिवनाळा फाट्यावर क्रीडाप्रेमी मंगलदास अत्राम व त्यांच्या दोन सुकन्या तसेच खडकी येथे असंख्य जन समुदायांनी मनस्वीचे स्वागत करत शुभेच्छा दिल्या. मारेगाव येथील आंबेडकर चौकात स्वागत झाल्यानंतर कला वाणिज्य महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक वृंदाकडून सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामसेवक संघाकडून स्वागत व सत्कारही करण्यात आला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नैना दोनाडकर.